All the devotees. आता आम्ही निघालो. थांबले ते. चला ना, चला. Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला, जळगावहून आम्ही चाललोय मनुदेवीला आणि यश गाडी चालवतोय. प्रज्ञा बसली पुढे, इकडे मागे बसले समूह.
एसी लावून घेतली.
चला.
अतिच गरम. काय गरम.
मनुदेवीकडे जाताना हे लागणारे छोटे छोटे गाव. देवीच्या पायथ्याशी पोचलो. तिथं सर्व देवीला लागणाऱ्या ओटीचं सामान घेतलं.
घ्या आता ही व्हिडिओ.
वरती नाही चालत, अलाउड नाहीये.
ताई, 2 मिनिटं चप्पल काढून घ्या, फक्त ओटी घ्या, फक्त परत घालून घ्या.
हो हो, खाली तिथं खाली काय, हा तिथं वरती
वरती पण आहे.
हे त्याने.
आता घालून घ्या चप्पल.
आल्यावरती ना.
हो. हा, जाऊ दे ना, ठीक आहे.
हा हे द्यायचंच आहे ना त्यांचं. ताट असं बी नाही आपल्याकडे काही. तिथे लक्ष आपली गाडी समोर आहे.
सगळं घेतलं का?
हो हो,
पडायला नारळही घेतलं. घे, धरू का?
नाही नाही, चला.
मग ती बॅग घे, मग वजन सगळंच काय धरते.
प्रज्ञा जवळ. प्रज्ञा, बॅग घे ना. आम्ही पोहोचलोय मनुदेवीच्या पायथ्याशी, आता चढतोय वरती. मागे राहिले व्हिडिओ चालू आहे.
तोंडावर सांगतो.
हाय, पोहोचलोय आता आम्ही.
तिला सवय झाली.
कुठे?
आता दर्शन घ्यायला मनुदेवीचं.
अरे वा.
दम लागतोय पायऱ्या चढताना. यश व्हिडिओ काढतोय.
आजीबाई झाली आता ही. आजीबाई झाली म्हणून दम लागतो.
आजीबाई कस काय आजीबाई झाली. हे बाहेर असे दुकानं लावलेले आहे मस्त, खेळणी, परत देवीच्या वस्तू, सगळंच भरपूर छान आहे ते, बघण्यासारखं पण आहे. म्हणजे मंदिरात इतक्या वर सगळ्या सोयी आहेत.
All the devotees.
हा मंदिरातील परिसरातला व्हिडिओ आहे. तिथं ॲक्च्युली अलाउड नाही आहे, पण मंदिरातले गुरुजींची परवानगी घेऊन आम्ही हा व्हिडिओ काढला. मग त्यांनी सर्व माहिती दिली आहे.
सगळीकडे दिसेल पूर्ण भारतामध्ये, वर्ल्डमध्ये दिसेल. हे बघा, चॅनल आहे आपला स्वाती कापडणे, काही सबस्क्राईब करा, बरोबर? तर तुम्ही यूट्यूबवर गेले, बरोबर? तिथं खाली क्लिक केलं टिंबाला, तिथं फोटो तिथं वर. हा बघा.
शंकर पार्वती ते फिरत फिरत आले, एका झाडाखाली बसले, ते तुरीच्या झाडाखाली बसले. <clears throat> त्यांनी सारीपाठ खेळला आणि सारीपाठामध्ये जो कोणी हारीन तो इथे स्थायिक होईन. मग पार्वती त्या खेळामध्ये हारली आणि ती इथे स्थायिक झाली. मनातली इच्छा पूर्ण करते म्हणून मनु माता म्हणतात.
अच्छा.
तुम्ही इथं किती वर्षापासून आहे का?
15
15 वर्ष झाले. हो का?
काय नाव तुमचं गुरुजी?
ज्ञानेश्वर शांतराम काळे.
चालेल चालेल. इकडे होम वगैरे करतात, समोरच बनवले होमसाठी. नंतर पण दिले का असं? होमच्या बाजूलाच आहे काळभैरव, सप्तशृंगी माता, रेणुका माता, तुळजा भवानी माता, इकडं महालक्ष्मी माता, शंकराची पिंड आणि गणपती बाप्पा.
हल्ला का हो तुमचा? हल्ला का नाही? हा धबधबा पण आता कोरडा झालाय पूर्ण.
जाताना
हा काय?
जाताना कशाला धुवायचं?
हा ना, हा जाताना नाही धुवू ना समडू.
जाताना काय करायचं धुवून?
तेच काय बोलावं आता. नवरीला आणलं गो. मातेचं छान दर्शन झालं. आता आम्ही निघालो. थांबले ते. चला ना, चला आता उतरतोय पायऱ्या. मारुतीचं मंदिर इथे जवळच.
लॉक नाही गेली बेटा.
ब्रो नाही झाला आता ब्रो.
मी कंट्रोल करते ते, त्याच्यामध्ये बेटा बच्चा असं बोलून देते त्याच्यामध्ये.
अरे बापरे.
ते दिसत सुद्धा नाही. मी खाली शोधते. आपल्याला वरती नाही जाता येणार काही. नाही जाता येणार.
जळगावपासून जवळ अर्धा पाऊण तासाच्या अंतरावरच मनुमातेचं मंदिर होतं, त्यामुळे आम्ही दर्शनाला आलो. दर्शन खूप छान झालं. आता आम्ही घरी जायला निघालो आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.